राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध तसेच सर्व फायनान्स सुविधा उपलब्ध आय एफ बी कंपनीचे अधिकृत विक्रेते या शोरूम मध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध तर आजच भेट द्या आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहता मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट बावीस बावीस एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस नव्वद दिवसात पैसे दुप्पट करून देतो असं आमिष दाखवून कोपरगाव शिर्डी आणि राहता परिसरातील नागरिकांची लाखो रुपयांची फसवणूक करणाऱ्या इस्माला कोपरगाव शहर पोलिसांनी पंढरपूर इथून अटक केली अटक करण्यात आलेल्या व्यक्तीचं नाव ईश्वर प्रसाद सुदाम शिंदे व एक्केचाळीस राहणार साहिल नगर गोविंदपुरा जिल्हा अहिल्यानगर असाय बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात भारतीय नवसंहिता कलम तीनशे सोळा दोन तीनशे अठरा चार अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता फिर्यादी अनिसा असद शेख वय सत्तेचाळीस राहणार समतानगर कोपरगाव यांच्या तक्रारीनुसार आरोपीनं त्यांच्याशी ओळख वाढवून विश्वास संपादन केला आणि नव्वद दिवसात पैसे दुप्पट करून देण्याचं आमिष दाखवलं त्यानंतर फिर्यादीकडून रोख दोन लाख आणि फोन पे ऍपद्वारे दोन लाख रुपये अशा एकूण चार लाख रुपयांची रक्कम उकळून आरोपी पसार झाला होता पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या आदेशानुसार श्रीरामपूर येथील सायबर सेलच्या मार्गदर्शनाखाली आरोपीचा तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेण्यात आला लोकेशन पंढरपूर इथं असल्याचं निष्पन्न झाल्यानंतर कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार नामदेव तमनर पोलीस शिपाई कैलास भांगरे आणि पोलीस शिपाई विशाल सुंबे यांनी तातडीनं पंढरपूर इथं जाऊन सांगुला रोडवरून त्याला अटक केली तपासादरम्यान आरोपीने कोपरगाव शिर्डी आणि राहता परिसरातील इतर अनेक नागरिकांची ही फसवणूक केल्याचं उघड झालं या प्रकरणी सखोल चौकशी सुरू आहे या यशस्वी कारवाईसाठी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचवरे तसेच उपभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांचं मार्गदर्शन लाभलं प्रत्यक्ष कारवाईत सहाय्यक फौजदार नामदेव तमनार पोलीस शिपाई कैलास भांगरे आणि विशाल सुंबे यांच्यासह सायबर सेलचे सहाय्यक फौजदार संतोष दरेकर पोलीस नाईक धनाड आणि पोलीस शिपाई वेताळ यांनी महत्वपूर्ण भूमिका बजावली आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी साई सिद्धी डेव्हलपर्स चे चौतीस एकरात असलेले श्री राधाकृष्ण पार्क एन ए प्लॉट रेसिडेन्शियल कमर्शियल प्लॉटची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉटलगत वृक्षारोपण एम एसीबी लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंद बावीस नव्वद चाळीस शहात्तर एक्क्याण्णव एकोणीस तीस एक्क्याण्णव त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर साईकरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ प्लॉटची वैशिष्ट्ये चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग श्री साई मंदिर बस स्टँड शाळा हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध प्रशस्त रस्ते व वा निसर्गरम्य वातावरण खात्रीशीर व वा विश्वसनीय व्यवहार मग वाट कसली पाहताय लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड परिक्रमा मार्ग साकोरी मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील पाटील अठ्ठ्याण्णव श्री रमेश दादा शिरकांडे ऐंशी दहा बावीस बारा तेरा श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट श्री चाुश्� हर्षल बाळासाहेब बावके पाटील श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प एन ए खरेदी सुरू मोजकेच प्लॉट शिल्लक तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध प्लॉटची वैशिष्ट्ये अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते स्ट्रीट लाईट गार्डन जॉगिंग ट्रॅक आकर्षक लँडस्केपिंग स्वतंत्र ड्रेनेज लाईन सर्व सुखसोयी नयनरम्य परिसर मग आजच प्लॉट बुक करा शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता नगर मनमाड रोड हॉटेल रेडचिली समोर राहता जिल्हा अहिल्ला